व्यक्तीच्या शरीरावर असणाऱ्या तिळावरून ओळखा भविष्य आणि स्वभाव. शरीरावर कुठे असलेले तीळ शुभ असते आज आपण पाहूया. नंबर 1, कोणत्याही व्यक्तीच्या पोटावर तीळ असेल तर ते अशुभ असते, पण तेच तीळ नाभीच्या जवळपास असेल तर शुभ मानले जाते. 2 म्हणजे पाठीवर तीळ असेल तर ते शुभ मानले जाते. अशा व्यक्ती खूप पैसा कमवतात आणि खर्चही करतात. नंबर 3, पायाच्या अंगठ्याजवळ असलेले तीळ हे सुख समृद्धीचे लक्षण आहे. नंबर 4, कोणत्याही व्यक्तीच्या तर्जनी बोटावर तीळ असेल तर अशा व्यक्ती धनवान असतात, पण या लोकांना दुश्मनाचा पण खूप त्रास असतो. नंबर 5, ज्या व्यक्तीच्या उजव्या नाकाजवळ तीळ असते अशा व्यक्तींना कमी मेहनतीमध्ये भरपूर पैसा मिळतो. नंबर 6, ज्या व्यक्तीच्या हनुवटीवर तीळ असते त्यांना धनाची कधीही कमी नसते. नंबर 7, ज्या व्यक्तीच्या उजव्या खांद्यावर तीळ असते ते लोक दृढनिश्चयी असतात. नंबर 8, ज्या व्यक्तीच्या ओठावर तीळ असते ते खूप इमोशनल असतात. नंबर 9, ज्या व्यक्तीच्या हाताच्या अंगठ्यावरती तीळ असते ते आपल्या कामामध्ये परफेक्ट असतात. नंबर 10, ज्या व्यक्तीच्या कमरेवर तीळ असते त्यांना नेहमीच कोणत्या ना कोणत्या अडचणी येत.